नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनच्या लोकप्रिय ठाणेदाराला निरोप देण्यात आला. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे लोकप्रिय ठाणेदार श्री विशालजी पोळकर साहेब यांची यवतमाळ जिल्ह्यात बदली झाली. आपल्या आवडत्या ठाणेदाराला निरोप देण्यासाठी पोलीस स्टेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व पोलीस अंमलदारांनी निरोप समारंभाचे आयोजन केले होते. निरोप समारंभानिमित्त आपल्या आवडत्या साहेबांची खुल्या जीप्समध्ये बसून नांदगाव खंडेश्वर गावातून भव्य मिरवणूक काढून, डीजे वाजून, पुष्पवृष्टी करून जड अंतकरणाने साहेबांना निरोप देण्यात आला. नांदगाव खंडेश्वरच्या नागरिकांनी सुद्धा रोडवर दिवे लावून, रांगोळ्या काढून गावात चौका चौकात साहेबांना पुष्पवृष्टी करून साहेबांना निरोप घेतला. समारंभाला पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार श्री प्रफुलजी गीते साहेब, उपनिरीक्षक श्री अमोलजी तुळजेवार साहेब, उपनिरीक्षक सौ प्राजक्ता नागपुरे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनियुक्त ठाणेदार प्रफुलजी गीते साहेब होते. सूत्रसंचालन पोलीस अंमलदार श्री सतीश गावंडे यांनी केले, तर प्रास्ताविक पोलीस उपनिरीक्षक सौ प्राजक्ता नागपुरे मॅडम, आभार प्रदर्शन पोलीस अंमलदार श्री प्रफुल्ल सहारे यांनी केले. पोलीस पाटील संघटना, शांतता समिती पदाधिकारी, पत्रकार संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदारतर्फे ठाणेदार विशालजी पोळकर साहेबांना तथागत गौतम बुद्धाची मूर्ती, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून निरोप देण्यात आला. निरोप समारंभाला पोलीस स्टेशन हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बंधू, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विद्यार्थी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.